नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. बोलवाड येथे विविध विकास कामांचा आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्या हस्ते शुभारंभ. बोलवाड येथील विविध विकास कामांचे उद्घाटन माजी पालकमंत्री व मिरजेचे लोकप्रिय आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्या शुभ हस्ते अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर करण्यात आले. या विकास कामांमध्ये बसवेश्वर भवन माळी समाज वीस लाख रुपये, बालाजी मंदिर नंदीवाले समाज वीस लाख या कामांचा समावेश आहे. या विकास कामांची सुरुवात झाल्याने ग्रामस्थांमध्ये समाधानाचे व आनंदाचे वातावरण आहे. यावेळी माजी सरपंच सुहास पाटील, ज्येष्ठ नेते सावंता बापू येवारे, उपसरपंच सचिन कांबळे, महादेव दबडे, किरण यमगर, निगार शेख, महावीर पाटील, प्रवीण पाटील, भाऊसो नरगच्चे, अदगोंडा पाटील, बोलवाड भाजपा प्रमुख पिंटू नाईक, चंद्रकांत नाईक, पंचायत समिती सदस्य किरण बंडगर, ग्रामपंचायत सदस्य, सोसायटी चेअरमन, संचालक, पदाधिकारी, कार्यकर्ते, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.